संवाद साधतोय. दहावीची परीक्षा असेल, बारावीची परीक्षा असेल, आता काही महिन्यानंतर ग्रॅज्युएशनच्या पदव्या येतील, पदव्यांच्या परीक्षा येतील. अनेक प्रकारच्या एंट्रन्स परीक्षा ज्या काही आत्तापर्यंत झालेल्या नाहीत या सेमिस्टरच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत, आणि काही एंट्रन्स परीक्षा ह्या तुमच्या मुख्य परीक्षा झाल्यानंतर सुद्धा असतात. त्यामध्ये एन डी एची परीक्षा आहे, सी डी एसची परीक्षा आहे, U P S C, M P S C तर सातत्याने वर्षभर या परीक्षा चालू असतात या ना त्या प्रकारे, परंतु मुख्य परीक्षा ज्या असतात म्हणजे त्यातल्या मेन ज्या नावाजलेल्या एक्झामिनेशन्स आहेत, ज्या पॉप्युलर एक्झामिनेशन्स आहेत, ह्या सुद्धा आता इथून पुढच्या मार्च, एप्रिल, मे या कालावधीमध्ये परीक्षा असतात. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा मार्च एप्रिलचा कालावधी त्यासाठी आहे. एकूणच शालेय स्तरापासूनच्या विद्यार्थ्यांपासून ते महाविद्यालय स्तरापर्यंतच्या अनेकांच्या या परीक्षा इथून पुढच्या काळामध्ये महत्त्वाच्या परीक्षा येतात आणि या परीक्षांची वर्षभराची आपली जी तयारी असती त्या तयारीचा एक मोठा महत्त्वाचा टप्पा हा आत्ताचा असतो. आता या टप्प्याकडे पाहत असताना आपण परीक्षेपूर्वी काय करावं याबद्दलचा हा एक छोटासा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण लगेच एक ज्याला असं म्हणता येईल की पॉइंट वाईज काही गोष्टी पाहणार आहोत. परीक्षेपूर्वी तुम्ही हे कराच हे जे आपण म्हटलंय त्याच्यामध्ये मुद्दा नंबर एक येतो, तो म्हणजे पहिली गोष्ट तुमची परीक्षेपूर्वी व्हायला पाहिजे ती म्हणजे सिलेबसप्रमाणे तुमचा सगळा अभ्यास हा फर्स्ट रिडिंग ज्याला आपण म्हणतो किंवा सेकंड रिडिंग ज्याला म्हणतो आपलं ते पूर्ण झालेलं असलं पाहिजे. या फर्स्ट किंवा सेकंड रिडिंगचा अर्थ असा आहे की सिलेबस वाईज त्याची जी मुख्य पुस्तकं आहेत, जी पहिलं खरं तर एक टेक्स्टबुक जे असतं ते आणि त्याच्या लगोलग त्याच्या संदर्भात असलेली अन्य काही पुस्तकं जी आहेत ती सगळी पुस्तकं आपली वाचून व्हायला पाहिजेत. या वाचनाच्या कालखंडामध्ये तो कदाचित काही महिन्यांमध्ये तुम्ही केला असेल, वर्षभर टाचून बसून केला असेल, अंडरलाईन झाले असतील, त्याचे हायलाइट्स केले असतील, काही स्वतंत्र पॉइंट्स काढलेले असतील, काही विद्यार्थ्यांनी आपल्या हातामध्ये हाताच्या माध्यमातून म्हणजे हस्ताक्षरामध्ये स्वतःच्या नोट्स काढलेल्या असतील. या सगळ्या प्रक्रियेतून याच्यावरती आपण म्हणूयात की तुमच्या शिक्षकांनी शिकवलेल्या गोष्टी असतील, पुस्तकातल्या गोष्टी असतील म्हणजे पुस्तकं असतील, यासोबतच सध्याच्या काळामध्ये ऑनलाईन पद्धतीचं मटेरियल सुद्धा तुम्ही वापरलेलं असेल आणि या सगळ्यांची मिळून आपली एक पहिली जी एक पहिलं जे आवर्तन आहे ते आवर्तन पूर्ण झालं असेल. हा पहिला भाग परीक्षेला जाण्यापूर्वी हे किमान शून्य लेवलची तयारी ज्याला असं म्हणता येईल की पूर्ण वाचन, पूर्ण अभ्यास आपला सिलेबस प्रमाणे झालेला आहे असं व्हायला पाहिजे. नंबर एकची गोष्ट, संपूर्ण वाचन झालेलं असलं पाहिजे आणि ते प्रगल्भपणे झालं असलं पाहिजे, इनडेप्थ झालं असलं पाहिजे आणि त्याच्यामधून कुठलाही भाग सुटता कामा नये.
नंबर दोनची गोष्ट जी आहे ती म्हणजे ह्या सगळ्या झालेल्या अभ्यासाची रिव्हिजन, दर्जेदार रिव्हिजन आपली सगळ्यांची झालेली असली पाहिजे. ह्या रिव्हिजनमध्ये जो अभ्यास झालेला आहे तो अभ्यास आता अधिक वेगाने आणि ज्याला मॅरेथॉन पद्धतीने म्हणता येईल, परंतु तरीसुद्धा तरीसुद्धा प्रत्येक मुद्द्याला स्पर्श करत करत आपला तो अभ्यास पुन्हा एकदा अंडरलाईन, म्हणजे ज्याला असं म्हणता येईल की आपण एम्फेसाइज करून तो अभ्यास करून आपला अभ्यास हा घट्ट केलेला असला पाहिजे, तो आपल्या मेमरीत जायला पाहिजे. दुसरा भाग येतो तो म्हणजे काही कालावधीसाठी का होईना आपली पहिल्या पानापासून ते शेवटच्या पानापर्यंत, सिलेबसच्या पहिल्या मुद्द्यापासून ते शेवटच्या मुद्द्यापर्यंत जे जे रिसोर्सेस वापरले त्या सगळ्या रिसोर्सेसचा पक्का एक रिव्हिजनचा पार्ट आपला व्हायला पाहिजे. क्रमांक दोन आहे ते म्हणजे रिव्हिजन. क्रमांक एक आहे ते म्हणजे संपूर्ण वाचन. क्रमांक दोन आहे ते म्हणजे संपूर्ण रिव्हिजन. अर्थातच त्या वाचनाच्या भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी गणित, न्यूमरिकल्स, फॉर्म्युली हे आहे, आकृती आहेत, डायग्रॅम्स आहेत, ज्या ज्या ठिकाणी काही लिखापडीचं आणि पाठांतराचं काम आहे ते सुद्धा आपलं पक्कं झालेलं असलं पाहिजे, हे अपेक्षित आहे. म्हणजे डायग्रॅम्स ह्या पुन्हा पुन्हा काढलेल्या असल्या पाहिजेत आणि जी गणित आहेत ती गणितं आपण हाताने सोडवलेली असली पाहिजे. हो, हा तो पहिल्या भागात आला. दुसरा भाग आला रिव्हिजनचा. आता तिसरा भाग जो आहे तो तिसरा भाग आहे तो म्हणजे आपण जी परीक्षा, ज्या परीक्षेसाठी आपण आता बसलेलो आहोत त्या परीक्षेसाठीचे जे क्वेश्चन पेपर्स आहेत, प्रत्यक्ष त्या परीक्षेच्या बोर्डाने किंवा विद्यापीठाने किंवा मंडळाने घेतलेले यापूर्वीचे जे पेपर्स आहेत त्यांनीच प्रकाशित केलेले, जर समजा पेपर्स कमी असतील, कारण समजा एखाद्याचा सिलेबस जर आत्ताच नुकताच चालू झाला असेल तर त्या संबंधित ऑथॉरिटीने तयार केलेले सॅम्पल क्वेश्चन पेपर्स हे आपल्याकडे असले पाहिजेत. आणि आता ते आपण ज्या पद्धतीने परीक्षा सोडवणार आहोत, पेपर सोडवणार आहोत, त्याच पद्धतीने घरामध्ये बसून आपल्या स्टडीमध्ये बसून आपण हे क्वेश्चन्स पे क्वेश्चन पेपर जे आहेत ते आपल्याला सोडवायचे. हे अगदी ज्या पद्धतीने तुम्ही परीक्षाच्या एक्झामच्या हॉलमध्ये असणार आहात, परीक्षा दालनामध्ये बसलेले असणार आहात, त्याच पद्धतीने वेळ लावून अगदी युनिफॉर्म घालून सुद्धा का होईना फॉर्मल ड्रेसमध्ये बसून तुम्ही तुमच्या जागेवरती प्रचंड काळजीपूर्वक, प्रचंड जबाबदारीने आपल्या त्या क्वेश्चन्सचे ते पेपर सोडवताना मी म्हणेल की पूर्ण इन्व्हॉल्व्ह होऊन ते क्वेश्चन पेपर सोडवले पाहिजेत. असे किती क्वेश्चन पेपर सोडवले पाहिजेत याचं उत्तर माझं असं म्हणणं आहे की जास्तीत जास्त क्वेश्चन पेपर सोडवले पाहिजेत. पण हा आपण आकडा जो सांगतोय तो किमान साध्या परीक्षा ज्या आपण म्हणूयात की ज्यांचा काही राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरती फार संबंध नाहीये आणि ज्या नियमित परीक्षा आहेत त्या परीक्षांचं जरी बोलायचं झालं तरी मला असं वाटतं की किमान एक महिना म्हणजे तीस दिवस आपण दररोज सलग एक पेपर सोडवणं म्हणजे जास्तीत जास्त तीन तासांचा वेळ असेल या हिशोबाने जर म्हटलं तर आपला दररोज एक क्वेश्चन पेपर कमीत कमी सोडून जायला व्हायला पाहिजे. आणि अशा पद्धतीने आपले तीसच्या तीस दिवस परीक्षेच्या आधी असले पाहिजेत. रिव्हि फर्स्ट रिडिंग नंतर रिव्हिजन, रिव्हिजन नंतर अशा पद्धतीचे क्वेश्चन पेपर सोडवणं. जर तुमच्या परीक्षेचा कालावधी जरा म्हणजे परीक्षा जरा पुढच्या टप्प्यात असणार असेल आणि खरोखर तुम्ही एखाद्या परीक्षेसाठीचे पन्नास पेक्षा जास्त जर आपण क्वेश्चन पेपर सोडवले, हा आकडा जर शंभर असेल तर मी म्हणेल तो विद्यार्थी रँकरच येऊ शकेल या पद्धतीची. अर्थात त्याच्या बुद्धिमत्तेचा, त्याच्या अभ्यासाचा, त्याची खोली, त्याची आकलन शक्ती, त्याचं रिप्रेझेंटेशन स्किल पण अवलंबून आहे. पण आपण कमीत कमी तीस क्वेश्चन पेपर सोडवायला पाहिजेत. आता या ठिकाणी काही ठिकाणी जर तुम्हाला मल्टिपल नंबर ऑफ सब्जेक्ट्स असतील तर तो आकडा जरासा कमी असू शकतो, पण दररोज कुठला ना कुठला तरी एक क्वेश्चन पेपर सोडवत आहे असे तीस दिवस मी हे मिनिमम असं म्हणतोय. जर आपल्याला प्रचंड चांगला स्कोर पाहिजे असेल तर आपण या पद्धतीने क्वेश्चन पेपर्स स्वतः सोडवले पाहिजेत. शेवटच्या क्षणापर्यंत वाचन करणं करत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना खूप काही प्रभावी मार्क्स पडतील असं नाही. रिव्हिजन न करणाऱ्या विद्यार्थ्यांना खूप चांगले मार्क पडतील याची मी गॅरंटी देऊ शकत नाही. त्यांची जर बुद्धिमत्ता प्रचंड असेल तर मार्क पडू शकतात. पण रिव्हिजन झाल्यानंतरचा मोठा स्पॅन जो आहे, अगदी पाच दहा दिवसाचा म्हणत नाही मी, तीस दिवसांचा स्पॅन जर आपल्याला इन केस मिळाला तर तो क्वेश्चन पेपर सोडवण्यासाठी. आत्ता व्हिडिओ ऐकत असताना ज्या विद्यार्थ्यांना खरोखर असा तीस दिवसांचा कालावधी मिळणार नसेल आणि त्यांचा थोडा अजून अभ्यास वाचनाचा किंवा रिव्हिजनचा राहिला असेल तर हरकत नाही, आपण हा वेळ कमीत कमी पंधरा दिवसावरती अशा विद्यार्थ्यांसाठी आणावा. पण मग जमलंच तर त्या प्रत्येक दिवशी दोन पेपर सोडवता आले तर तसा प्रयत्न करावा. म्हणजे कुस्ती जर आपण खेळणार असू तर कुस्तीची प्रॅक्टिस असली पाहिजे. आपला स्टेजवरती गाण्यांचा कार्यक्रम होणार असेल तर आपल्याला गाणं म्हणण्याची प्रॅक्टिस स्टेजवरतून असली पाहिजे. आपण जर कराओकेवरती गाणी म्हणणार असू तर म्युझिक सोबत गाणं म्हणण्याची प्रॅक्टिस असली पाहिजे. आपण जर पळण्याच्या स्पर्धेत भाग घेतला तर ग्राउंडवरती पळण्याची आपण प्रॅक्टिस केली पाहिजे. आपण जर खरोखर क्रिकेटच्या मॅच खेळण्यासाठी उतरणार असू तर आपण टुर्नामेंटमध्ये सहभागी झालं पाहिजे. याचा अर्थ आपण ज्यासाठी आपली परीक्षा आहे त्याची आपली अनेकदा प्रॅक्टिस होणं ही अत्यंत स्वाभाविक गरज आहे. आणि म्हणून गुणप्राप्ती जर आपल्याला महत्त्वाची वाटत असेल, कारण आधी आपण ज्ञानप्राप्ती केली आहे असं अपेक्षित जर धरलं तर गुणप्राप्तीसाठी मला या क्वेश्चन पेपर सोडवण्याचा आवर्जून उल्लेख करायचा आहे. आता हा जो क्वेश्चन पेपर सोडवण्याचा प्रकार आहे त्याच्यामध्ये मला पुन्हा एकदा सांगायचं आहे दोन चार सूचना. किती मार्क्स पडतील त्याच्याकडे दुर्लक्ष करा, पण जे कच्चं राहतंय ते मात्र फाइंड आउट करा. जे कच्चं आहे ते पक्क करण्यासाठी अधिक वेळ द्या. एकदा दिवसभरातला एक वेळ समजा तीन चार तास तुमचे त्या पेपर च्या सोडवण्याच्या प्रक्रियेत गेले, आता शोधून काढा कोणता भाग आपल्याला कच्चा जातोय आणि कोणत्या भागावरती आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. न घाबरता त्या सगळ्या गोष्टी शोधा. कधी काही मुलं त्याच्यामध्ये थोडं घाबरतात की खूप मी आता जे सोपं आहे तेवढंच करायला बघतात, पण जे येत नाही ते फाइंड आउट करा. एकदा ते लक्षात आलं की त्याच्यावरती आता तुमची पुन्हा अभ्यासाची मोहीम उघडा, पुन्हा तो भाग त्याच्यावरती हल्ला करा, तो भाग पूर्णपणे काबीज करा, तो भाग पूर्णपणे पक्का करा. अशा पद्धतीने तीस दिवस जर आपण जाऊ शकलो, अगदी काही विद्यार्थ्यांच्या बाबतीत आपण पंधरा दिवस म्हणू, परंतु माझी विनंती आहे की जास्त दिवस दिवस त्यासाठी जाऊ द्यात. अशा पद्धतीने तुम्ही क्वेश्चन पेपर सोडवले, त्यातला कच्चा भाग पक्का केला, त्यासोबतच दिवसभराचा नियमितचा नियमित तुमचा रिव्हिजनचा काही पार्ट असेल तर तोही पूर्ण केला. दिवसाचे दहा बारा पंधरा तास अभ्यास शेवटच्या परीक्षेच्या दिवसांच्या मध्ये नक्की केले पाहिजेत, वापरले पाहिजेत. दहा बारा पंधरा तास अभ्यास करा. आता दुसरं काहीच काम तुम्हाला नाहीये, शाळा कॉलेजमध्ये जाणं जर थांबलेलं असेल आणि आता तुम्हाला वेगळ्या कुठेही ठिकाणी जायचं नसेल तर आता पूर्ण वेळ घरामध्ये स्टडीमध्ये बसून ह्या सगळ्याच्या सगळा वेळ त्यासाठी द्या. आता मोबाईल, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक ते सगळं सगळं बंद करायला लागेल. जे अभ्यासाच्या उपयोगाचे आहे तेवढं फक्त वापरा. यूट्यूबचे व्हिडिओ अभ्यासाचे असतील, अभ्यासासंदर्भातले असतील तसं, किंवा गुगलवरतून काही माहिती काढायचं तर ती, याच्या व्यतिरिक्त सोशल मीडिया किंवा इंटरनेटचा वापर नको. म्हणजे दहा बारा तास आपल्याला जर अभ्यासाला काढता आले तर पूर्णपणे ताकद लावून आपण अभ्यास, रिव्हिजन, क्वेश्चन पेपर सोडवणं, कच्चा भाग पक्का करणं या सगळ्या प्रक्रियेकडे जाऊ शकतो. आता या पद्धतीने तीस दिवस जर आपण क्वेश्चन पेपर सोडवण्यासाठी दिल्यानंतर पुढचे जे दिवस उरत आहेत त्याला पुन्हा एकदा आपण म्हणूयात की आता अखेरची रिव्हिजन, त्या रिव्हिजनचा टप्पा परीक्षेला दोन किंवा तीन दिवस अलीकडे ठेवून ते तीन दिवस शेवटचे डी डे आहेत ते तीन दिवस आपण पहिल्या पेपरसाठी ठेवायचे आहेत. पहिला पेपर आपण अजिबात लाईटली घ्यायचा नाही, हलक्यात घ्यायचा नाही, तो पेपर सोपा जायला पाहिजे. कारण सोपा जर आपला पहिला पेपर गेला तर पुढच्या परीक्षेवरती सायकोलॉजिकल इम्पॅक्ट चांगला आणि पॉझिटिव्ह पडतो. उलटं सुद्धा होऊ शकतं. पहिला पेपरला कमी वेळ देऊ नका, दोन तीन दिवस नक्की द्या. जर तो विषय तुमचा कच्चा असेल आणि आधी अभ्यास कच्चा झाला असेल तर अधिक एखादा दिवस द्या. मग तेवढ्या अलीकडच्या दिवसापर्यंत आता जे राहिलेले दिवस आहेत क्वेश्चन पेपर सोडवल्यानंतरच्या दिवसापासून, शेवटच्या दिवसापासून ते परीक्षेच्या अलीकडच्या त्या दिवसापर्यंत चार दिवस मायनस करून त्या दिवसांमध्ये आता शेवटची घमासान रिव्हिजन जी आहे ती रिव्हिजन करायला सुरुवात करा. ही रिव्हिजन एकदा आपली पूर्ण झाली की मग शेवटच्या दोन चार दिवसामध्ये आपल्याला पहिल्या पेपरची तयारी करायची. म्हणजे आपण सिलेबसप्रमाणे अभ्यास केला, आपण क्वेश्चन पेपरप्रमाणे सगळी प्रॅक्टिस स्वतः हाताने सोडून क्वेश्चन पेपरची प्रॅक्टिस केली. हे करत असताना रिव्हिजन केली आहे, क्वेश्चन पेपर सोडवल्यानंतर कच्चा भाग पक्का केलाय, परत आता सगळ्या भागाची रिव्हिजन केली. आता नंतर परीक्षा चालू झाल्यानंतर जो जो पेपर येतोय त्या त्या पद्धतीने आपण त्याची तयारी करून शेवटचा भाग, शेवटच्या टप्प्याची तयारी करतोय. आणि मग परीक्षेच्या दिवसांमध्ये तो उद्याचा जो पेपर आहे, जो दोन दिवसानंतर जो पेपर आहे, पूर्ण वेळ त्याच्यावर एकाग्र करून आपण समजा उद्या साडे अकरा वाजता पेपर आपला असेल तर आदल्या रात्री आपला सगळा अभ्यास हा सात वाजता पूर्ण झाला असला पाहिजे, रिव्हिजनचा भाग. आणि नंतर आता सात ते झोपेस तोपर्यंत आपली त्या सगळ्या अभ्यासाची रिव्हिजन व्हायला पाहिजे. आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ते परीक्षेला जाईपर्यंत निघेस तोपर्यंत, म्हणजे घरातून निघेस तोपर्यंत त्या रिव्हिजनची रिव्हिजन आपली झाली पाहिजे. म्हणजे आपल्या तीन चार रिव्हिजन झाल्या अशा पद्धतीचा त्याचा अर्थ होतो. तीन चार पाच वेळा जर आपल्या रिव्हिजन जर झाल्या तर आपण परीक्षेमध्ये विसरत नाही आणि आपलं ते पक्कं राहतं. नुसतंच एकदा वाचून काढले आणि आपण गेलोय तर आपलं आपण काय आईन्स्टाईन नाही, आपण एवढे हुशार नाही आहेत की आपल्याला एकदाच वाचलेलं परीक्षेमध्ये सगळं आठवतं. आणि म्हणून हा रिव्हिजनचा भाग आणि क्वेश्चन पेपर सोडवण्याचा भाग हा अत्यंत महत्त्वाचा आहे, तो करा. हे सगळं केल्यानंतर मला खात्री आहे की तुम्हाला जे नेहमी मार्क पडतात त्याच्यापेक्षा जास्त मार्क शंभर टक्के पडतील आणि तुम्हाला हा ही जी परीक्षा आहे ती परीक्षा सोपी जाईल. यामध्ये अजून अन्य काही मुद्दे असतील तर त्या मुद्द्यांसाठी मला तुम्ही संपर्क करू शकता, त्याच्यावरती माझं वैयक्तिक मार्गदर्शन तुम्ही घेऊ शकता. त्यासोबत या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून अन्य अजून माझे व्हिडिओ जे येतील त्या व्हिडिओच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला काही माहिती मिळत राहील. तुम्ही मला थेटपणे प्रश्न विचारू शकता, मी त्यांची उत्तरं तुम्हाला माझ्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून देऊ शकतो. चांगल्या पद्धतीने अभ्यास करून, नीतिमान पद्धतीने तत्व वापरून, आपण अभ्यास, कष्ट, स्वतःची बुद्धिमत्ता वापरून, मनापासून इन्व्हॉल्व्ह होऊन जर त्या तन्मन धन ज्याला आपण म्हणतो की पूर्णपणे इन्व्हॉल्व्ह होऊन जर आपण परीक्षेची तयारी केली तर तुम्ही निश्चितपणे चांगले मार्क पडताल. स्वतःच्या बुद्धिमत्तेचा वापर करून, आपल्या क्षमता वापरून तुम्ही या परीक्षांमध्ये यश मिळवू शकताल. मला तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की अशा पद्धतीने अभ्यास करणारे अत्यंत गरजू होतकरू अनेक विद्यार्थ्यांनी त्यांच्या आयुष्याचं कल्याण केलं परीक्षेच्या माध्यमातून. परीक्षा आणि परीक्षेतील गुण हे अत्यंत महत्त्वाचे असतात. ज्ञानप्राप्ती जेवढी महत्त्वाची तेवढी गुणप्राप्ती महत्त्वाची असते. आणि या सगळ्या काळामध्ये अजिबात टेन्शन घेऊ नका. मी तुम्हाला हे सांगतोय की टेन्शन न घेता ह्या पद्धतीने जर अभ्यास केला, टी व्ही, मोबाईल, मित्र, चौकातले मित्र, क्रिकेटच्या मॅच, राजकारणाच्या चर्चा, ह्या सगळ्या गोष्टी सोडून द्या आणि पूर्णपणे इन्व्हॉल्व्ह व्हा. शंभर टक्के तुम्हाला यश मिळेल. मला पूर्ण खात्री आहे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर या पद्धतीने फॉलो करणाऱ्यांना या पद्धतीने किंवा असं जर तुम्हाला ऑलरेडी ही माहिती असेल तर हरकत नाही, तुम्ही ही माहिती शंभर टक्के वापरा. माझे पुढचे काही व्हिडिओ जर ह्याच्यामध्ये तुम्हाला परीक्षेसंदर्भात उपयुक्त वाटणार असतील तर शंभर टक्के टक्के हे व्हिडिओसुद्धा पहा. परीक्षेच्या शेवटच्या दिवसांमध्ये सुद्धा आदल्या दिवशीची रिव्हिजन कशी करावी, पेपर कसा लिहावा, न्यूमरिकल पेपर कसा लिहावा, थिअरॉटिकल पेपर, ऑब्जेक्टिव्ह पेपर परीक्षांची कशी तयारी करावी या संदर्भातलं सूत्रबद्ध माहिती मी तुम्हाला निश्चितपणे सांगू शकेल. या सगळ्या परीक्षा ह्या अनेक विद्यार्थ्यांसाठी लागू असतात, त्यामुळे माझी माहिती जनरल स्वरूपाची असेल, परंतु त्या माहितीद्वारे आपल्याला जर योग्य बोध घेता आला आणि काही गोष्टी जर समजल्या तर निश्चितपणे याचा उपयोग होऊ शकेल. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे मला थेटपणे मेसेजमध्ये सुद्धा तुम्ही टाकून तुम्हाला ज्या काही शंका वाटतायत, तुम्हाला जी भीती वाटते परीक्षेची, तुम्हाला जर काही सल्ला पाहिजे असेल तर तो विचारा, मी थेटपणे तुम्हाला तो सल्ला त्या कॉमेंटच्या उत्तराला देऊन आपल्या आपल्याला मार्गदर्शन करू शकेल. मला असं वाटतं की हे खूप आहे. तुमच्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये अशा सगळ्या चांगल्या गोष्टी होत, जेणेकरून तुम्हाला यश मिळू देत. तुमच्या आईवडिलांची इच्छा आणि तुमच्या सगळ्या क्षमता आहेत, या सगळ्यांमध्ये यश मिळून तुम्ही पुढच्या करिअरच्या वाटचालीमध्ये सक्सेसफुल व्हावेत, हीच आमची इच्छा आहे. धन्यवाद. All the best.